जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या निवडणुका नुकत्याच आता त्याचं सर्वेक्षण करून प्रारूप याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि ह्या निवडणुका आता कधीही कोणत्याही क्षणी निवडणूक आयोगाकडून त्याची सूचना प्रकाशित केली जाते आणि घोषणा करता करताच कधी ह्या निवडणुका लगेच घेऊ शकतात. म्हणजे अशा पद्धतीची तयारी पूर्ण झाली असून याचा एक कधी अध्यादेश निघू शकतो अशी परिस्थिती झाली आहे. आता जळगाव जिल्ह्यामध्ये देखील हा विचार समोर ठेवून एक मंत्री, आमदार हे कामाला लागलेले आहेत. आता येथे आणि लोकांशी कोणत्या प्रकारे संपर्क करायचा या पद्धतीने आमदार, मंत्री वगैरे विविध प्रकारे संपर्क करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू झालेला आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपले जे गिरीश महाजन आहे, बांधकाम कामगारांना जलसंमत जलसंपदा मंत्री जे आहेत गिरीश महाजन यांनी जामनेरला बांधकाम कामगारांना जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी मोफत भांडी वाटप करण्यात आले. पण नुसतं भांडंच वाटप करण्यात आलं नाही, तर ते त्यांनी काय म्हटलं ते, भगिनींनो घाबरू नका, तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी उभा आहे, म्हणजे लाडकी बहीण योजना आणि सरकार कल्याणकारी योजना राबवित आहे, त्याचा लाभ घ्या, असं महाजन त्यावेळेस म्हणाले. यावेळी आणि हे आवाहन ज्यावेळेस गिरीश महाजन या मंत्र्यांनी केलं त्यावेळेस भाजपचे जिल्हाध्यक्ष आपले जामनेरचे जिल्हाध्यक्ष भाजप जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, जितेंद्र पाटील, अतिश झालटे, रवींद्र झालटे, डॉक्टर प्रशांत भोंडे, बाबुराव हिरवाळे, सुहास पाटील, प्राध्यापक शरद पाटील, श्रीराम महाजन, दीपक तायडे, कैलास पालवे, सुभाष पवार, माधव चव्हाण, अनिस शेख, संजय सूर्यवंशी आदी उपस्थित होऊन त्यांनी तशा पद्धतीचा तो कार्यक्रम केला. तसाच कार्यक्रम यावल तालुक्यात बामनोद गावात आमदार अमोल जावळे यांच्या प्रयत्नांनी तो सुरू करण्यात आला आणि महाराष्ट्र शासनाच्या नोंदकृत नोंदणीकृत बांधकाम मजुरांसाठी भांडे वाट वाटप करण्यात आले. आता त्यांनी काय केलं तर एक या कार्यक्रमाचं आयोजन विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने बामनोद येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात बामनोदसह आमोदा, विरोदा आणि म्हैसवाडी येथील बांधकाम कामगार कामगार कुटुंबियांनी उपस्थिती लावली.
एकूण तीनशे एकतीस नोंदणी नोंदणीकृत कामगारांनी या भांडी वाटप योजनेचा लाभ घेतला. म्हणजे आता त्यांनी भांडी वाटप नवीन सुरू केलेलं आहे. आणि मग यावेळेस भाजपचे जे प्रदेश परिषद सदस्य होते हिरालाल चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष शरद महाजन, जिल्हा परिषद माजी सदस्य प्रभाकर सोनवणे, डॉक्टर नरेंद्र कोले, कलिमा तडवी, विलास चौधरी चौधरी उदयसिंग रजपूत, उमेश बेंडाळे हेही त्यावेळेस तिथं उपस्थित होते. तसंच एक रावेरमध्ये समाधान शिबिर असं हे घेतलं झालं आणि यामधून गरजूंना विविध योजनांचा लाभ देण्यासाठी एक विविध प्रकारे हे आमदारांनी प्रयत्न केलेले आहेत, आमदार अमोल जावळे यांनी. तर त्यांनी काय केलं, छत्रपती शिवाजी महाराज अभियान अभियान अंतर्गत रावेर महसूल मंडळात लाभार्थीसाठी शहरातील माजी सैनिक बहुउद्देशीय सभागृहात आयोजित समाधान शिबिरात अनेकांना विविध प्रकारे लाभ त्यावेळेस दिला गेला. आमदार अमोल जावळे, त्यानंतर फै फैजपूर प्रांताधिकारी बबनराव काकडे यांनी महाराजस्व समाधान शिबिराची रूपरेषा स्पष्ट केली आणि त्या व्यासपीठावर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रंजना पाटील, भाजप प्रदेश सदस्य सुरेश धनके, भाजप जिल्हाध्यक्ष जिल्हा उपाध्यक्ष पद्माकर महाजन, तहसीलदार बंडू कापसे, गटविकास अधिकारी विनोद मेंढे, तालुका कृषी अधिकारी भाऊसाहेब वाळके, रावेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित कदम, जिल्हा सरचिटणीस हरलाल कोळी, पंचायत समितीचे माजी उपसभाप सभा उपसभापती पी के महाजन, जितेंद्र पाटील, प्राध्यापक सी एस पाटील, भाजप मंडळ अधिकारी एक अध्यक्ष रवींद्र पाटील, ॲडव्होकेट सूर्यकांत देशमुख, दुर्गेश पाटील, भाजप ओबीसी मोर्चाचे तालुकाध्यक्ष वासुदेव नरवाडे आदी अनेक जण उपस्थित होते. या शिबिरामधून वय व आदिवास, वयाचं प्रमाणपत्र, आदिवासाचं प्रमाणपत्र, राष्ट्रीय राष्ट्रीयत्वाचे दाखले, जातीचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचे दाखले आणि संघाने लाभार्थी यांना डी बी टी प्रणालीसाठी अद्ययातीवर अद्ययावतीकरण तसेच कृषी, आरोग्य, मनरेगा, पशुसंवर्धन आदी योजनासह पुरवठा विभागाच्या शिधापत्रिका, आयुष्यमान कार्ड वितरण, महिला बालकल्याणचे बेबी केअर किट किट याचं वाटप असं विविध प्रकारचं क काम करून या अमोल जावळे यांनी जवळजवळ नऊशे तीस जणांना याचा एक लाभ दिलेला आहे. आणि त्याचं कारण असं झालं की बालसंभो बालसंगोपन विभागाच्या केवळ पस्तीस टक्के लाभार्थींना लाभ मिळ लाभ मिळत असल्याची शोकांतिका व्यक्त करीत आमदार अमोल जावळे यांनी या लाभार्थीचा हा अनुशेष भरून काढण्यासाठी नवीन लाभार्थीचे प्रकरण तयार करून घेणे व दाखल प्रकरणामधील त्रुटी वा दोषाचा निपटारा करण्यासाठी पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट दरम्यान बालसंगोपन शिबिराचं तालुक्यातील ग्रामीण भागात आयोजन करून ही योजना सुलभ करण्यासाठी करण्याच्या सूचना एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. आणि त्यानुसार आता हे जे काम क सुरू झालेलं आहे तर हे एक चांगल्या पद्धतीचं हे आमदार काम करतात. कारण येथे जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणूक आहे तर हा जळगाव जिल्हा जो आहे संपूर्ण तो भाजपचेच लोक निवडून येतील अशी एक यांची एक व्यवस्था यांनी केलेली आहे. आणि त्यामधून एक हे आपले गिरीश महाजन, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन महाजन किंवा आमदार हे अमोल जावळे हे आपापल्या म्हणजे तालुक्यामध्ये तशा पद्धतीचे प्रयत्न करत आहेत. कारण एक मुंबईला झालेल्या बैठकीमध्ये संपूर्ण त्या बै बैठकीमध्ये ठरलेलं असं आहे की प्रत्येकाने मग जिल्हाध्यक्ष असो भाजपचे किंवा तालुकाध्यक्ष असो, आमदार असोत, मंत्री असोत, त्यांनी आपापल्या मतदारसंघात ह्या जिल्हा परिषदेचे, नगर परिषदेचे, पंचायत समितीचे जास्तीत जास्त लोक निवडून आणणे हे त्यांच्यावर टाकलेलं आहे. आणि त्यासाठी ह्या ज्या योजना आहेत ह्या कशा पद्धतीने राबवता येतील, लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल आणि एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर हा एकंदरीत विधानसभेसारखाच कार्यक्रम यांनी आता सुरू केला आहे. कारण लोकांना भांडे वाटप, राशन कार्ड काढून द्या किंवा त्यांच्यानंतर आयुष्यमान कार्ड काढून द्या, त्याच विविध प्रकारचे उत्पन्नाचे दाखले द्या किंवा अशा पद्धतीचे जी सर्व कार्यक्रम आहेत हे लोकांच्या दारात जाऊन किंवा एका ठिकाणी शिबिरं घेऊन त्याद्वारे हे आमदार काम करीत आहेत. आता राज्यातील इतर ठिकाणी अशा पद्धतीचे कार्यकर्ते प्रयत्न करतच आहेत, परंतु काही ठिकाणी मात्र एक भाजपने जेवढं यामध्ये लक्ष घातलेलं आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत, महानगरपालिका निवडणुकीत, तेवढं लक्ष इतर पक्षांनी घातलेलं नाही, ही एक याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु आता या संदर्भात आपण त्यांनाही दोष देण्याचं काही कारण नाही, कारण शेवटी काही ठिकाणी तर कार्यकर्तेच पक्षाकडे नाही आहेत संपूर्ण तालुक्यात आणि काही ठिकाणी आहेत तर ते अगदी नामोहरम झालेले कार्यकर्ते आहेत की आपण या मतदारांकडे कोणत्या तोंडाने जावं आणि त्यांना आपण काय काम केलं हे सांगावं हे देखील त्यांना समजत नाही. म्हणून तो देखील एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे. आणि म्हणून शक्यतो प्रत्येक एक देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री जे आहेत ते आणि रवींद्र चव्हाण जे आता प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत भाजपचे, तर हे आता यांचा संपूर्ण जो रोख आहे तो जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका, नगरपालिका निवडणुकीमध्ये आपलं भाजपचं संपूर्ण सरकार यावं आणि एक त्या हे आल्यानंतर ह्या ज्या दोन कुबड्या घेतलेल्या आहेत की अजित पवार गट आणि शिंदे गट, एकनाथ शिंदे गट यांच्या ज्या दोन कुबड्या आहेत त्या टाकून स्वतंत्रपणे सरकार स्थापन करण्याची शक्ती जी निर्माण करण्याची क त्यांना करता येईल. कारण आज परिस्थितीला एकशे बत्तीस हे त्यांचे स्वतःचे खाजगी आमदार आहेत आणि तसेच म्हणजे भाजपचे स्वतःचे आमदार एकशे बत्तीस आहेत आणि त्याबरोबर हे अपक्ष म्हणजे विविध अपक्ष आणि छोट्या छोट्या पक्षाचे बारा आमदार आहेत. तर आज जरी हे बारा आमदार आणि हे एकशे बत्तीस जर झालं तर एकशे चव्वेचाळीस दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एवढी ज त्यांच्या बरोबर निम्मं म्हणजे पन्नास टक्के आमदार हे भाजपचे आहेत असं म्हटलं तरी चालेल. परंतु उरलेले जे पन्नास टक्के आमदार आहेत त्याच्यामध्ये एक अजित पवार, शरद पवार गट, त्याच्यानंतर काँग्रेस आणि एक आपला उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि एकनाथ शिंदे गट असे पाच जणांमध्ये, त्याच्यानंतर विविध प्रकारचे जे छोटे छोटे पक्ष आहेत यांचे काही गट असे मिळून हे सगळे आमदार आहे. मग कुणाचे पन्नास आहेत, कुणाचे चाळीस आहेत, कुणाचे तीस आहेत, कुणाचे दहा आहेत, कुणाचे बारा आहेत, अशा पद्धतीचे हे हे राजकारण आहे त्यामधलं. तर आता ही शतप्रतिशत भाजप शतप्रतिशत भाजप ही संग संकल्पना आता त्यांनी ठरवलेली असून ते त्या दृष्टिकोनातून अगदी बूथ पातळीवर जाऊन प्रयत्न करत आहेत आणि त्यासाठी त्यांचं हे शिबिरं घेणं, भांडवल वाटप करणं, सरकारी योजनांचा सर्वसामान्य जनतेला लाभ होईल या पद्धतीचा प्रयत्न करणं, कारण ह्या निवडणुकीच्या आधी त्यांना हे करणं भाग आहे. जर निवडणुका नसत्या तर कदाचित त्यांनी केलं असतं की नाही हे सांगता येत नाही, परंतु निवडणूक आल्यामुळं आता त्यांना हा जनसंपर्क हा वाढवायलाच लागेल आणि तो त्यांनी वाढवलेला आहेच. तर आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये आम्ही राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक किंवा इतर औद्योगिक वगैरे क्षेत्रामध्ये देखील आम्ही विविध प्रकारे एक काही माहिती वगैरे घेत असतो आणि ती आपणापर्यंत पोहोचवत असतो. आपण या A T M new world चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून आपापलं एक या संदर्भामध्ये सबस्क्राईब करा. धन्यवाद.